नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक 5253 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये व सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे, जिथे आवक 1043 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1320 रुपये व सर्वसाधारण दर 1170 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे साक्री, जिथे आवक 6550 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 555 रुपये, जास्तीत जास्त दर 1425 रुपये व सर्वसाधारण दर 1175 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 3502 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1536 रुपये व सर्वसाधारण दर 1380 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे त्याचे लाईव्ह कांदा मार्केट बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.